तर मंडळी, एवढे 8 दिवस लागून ह्या गव्हाच्या कुरडया बनवल्या आणि त्याच्यातसुद्धा ह्या गव्हाच्या कुरडयांचा पूर्ण व्हिडिओ मी काढलेला होता. तर गहू भिजवण्यापासून त्या गव्हाचा चीक काढण्यापासून, चीक शिजवण्यापासून ते कुरडया घालण्यापर्यंतचा पूर्ण व्हिडिओ मी काढलेला होता. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, गव्हाच्या कुरडया गहू भिजवण्यापासून ते पूर्ण सुकेपर्यंत म्हणजे एक आठवडा तरी जातो. आता हे पूर्ण एक आठवडाभर मी हे व्हिडिओ काढत होते आणि झालं असं की माझ्याकडून मधले एक दोन व्हिडिओ म्हणजे चीक काढायचा आणि चीक शिजवण्याचा सुरुवातीचा व्हिडिओ थोडाफार माझ्याकडून डिलीट झाला. मग आता काय, अर्धवट व्हिडिओ यूट्यूबवरती कसा अपलोड करणार? मग काय, माझ्या आठवड्याभराची मेहनत गेली पाण्यात. आता म्हटलं आठवडाभराची मेहनत तर वाया गेलेच, पूर्ण व्हिडिओ तर नाहीच आहे. आता जेवढे व्हिडिओ होते तेवढ्याचा एक शॉर्ट व्हिडिओ तरी यूट्यूबवरती अपलोड करावा. आणि अशा प्रकारे ह्या गव्हाच्या कुरडया मी बनवलेल्या होत्या. 1 किलो गव्हाच्या कुरडया बनवलेल्या होत्या आणि हे मी वरून त्याला कलरसुद्धा दिलेले होते. असो, मेहनत तर वाया गेली, पण हा व्हिडिओ नक्की तुम्ही बघा आणि आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा बरं का.